आमच्याकडे ज्या टायमाला ग्राहक येतो जर कुठला ग्राहक जर हिंदी मध्ये बोलायला लागला तर आम्ही त्याला सांगतो बाबा मी महाराष्ट्रामध्ये राहतो तुला मराठी बोलणं काळाची गरज नाही माझं नाव मिहुल मोदी आहे मी गुजरातचा आहे पण आणि महाराष्ट्रात आपण राहतोय तर महाराष्ट्राची जी भाषा मराठी आहे ती यायला पाहिजे त्याचं कारण असं आहे का जे लोकल पब्लिक महाराष्ट्राची आहे त्यांना मराठी दुसरा कुठला विषय येत नाही आता मराठी बोलणं ही काळाची गरज आहे शेवटी आपण महाराष्ट्रामध्ये धंदा करतो महाराष्ट्रामध्ये राहतो आपण अच्छा आणि महाराष्ट्र ही आपली भूमी आहे लक्षात ठेवा माझं नाव संजय परमार आहे मी मूळचा राजस्थानचा आहे की महाराष्ट्राबद्दल आम्हाला अभिमान आहे आणि महाराष्ट्रात मराठी बोलणं हे आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं वाटतं आपण महाराष्ट्र राहतो भले आम्ही गुजरातचा असो किंवा मारवाडी असो पण मराठी आपण महाराष्ट्र राहतो तर मराठी बोलायलाच पाहिजे पण काय असो भले थोडं पण मराठी ह्याच्यामध्ये हे बोलण्याचं कम्पल्सरी मी राजस्थानवर नाही बरं आणि माझं नाव आहे संजय सोनैया अच्छा की मराठी बोलतो बऱ्यापैकी मित्र म्हणजे मराठी आमच्यातनं तर कधी कधी असं आमची भाषांना मराठीतच बोलच्या जास्त होती आम्ही पण मारतात आम तर मराठीतच मार राज्यात सध्या मराठी मराठी वाद सुरू आहे म्हणजे बाहेर राज्यातून आलेल्या लोकांना मराठीची सक्ती केली जावी असा एक काही लोकांचा आग्रह आहे तर काही लोकांचा याला विरोध आहे आणि त्यामुळे आपण पाहिलं असेल मागील काही दिवसांपासून मुंबईत याच विषयावरून राजकारण तापलं आहे याच विषयावर तर काल उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र आले जे इतक्या वर्षात जमलं नाही ते याच मुद्द्यानं या दोघांना एकत्र आणले या पार्श्वभूमीवर पुण्यातल्या अमराठी लोकांना म्हणजे गेली अनेक वर्ष ते पुण्यात राहतात व्यापार करतात त्यांना काय वाटतं त्यांच्या लेखी मराठीचा मुद्दा किती महत्वाचा आहे किंवा मराठी बोलण्यात त्यांना काही अडचण आहे का हेच जाणून घेण्यासाठी मी सध्या आलोय पुण्यातील बोहरी आहेत आणि या ठिकाणी बहुतांश व्यापारी हे बाहेर राज्यातील आहेत म्हणजे कोणी गुजरातचे राजस्थानचे आंध्र प्रदेश कर्नाटक अशा वेगवेगळ्या राज्यातून आलेले हे व्यापारी या ठिकाणी अनेक वर्षांपासून व्यापार करतात त्यांना मराठी बोलताना किंवा इथल्या ग्राहकांशी इथल्या नागरिकांशी संवाद साधताना या विषयावरनं कुठली अडचण आली का हेच मी आता जाणून घेणार आहोत आणि हे ते सर्व व्यापारी आहेत नमस्कार स्वागत आहे तुमच्या सर्वांचं लोकमत मध्ये सर्वतरी मला तुमचं नाव सांगा तुम्ही कुठून राहते जा मी सुरेश जैन व्यापारी संघटनेचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी राज्य कुठलं आहे माझं राज्य राजस्थानचं वयाच्या अकरा वर्षे आई वडील पुणे शहरामध्ये लग्न करून आले बरं आता माझा मुलगा जो येईल तो चौथ्या पिढीचा आहे तुम्हाला काय जो मराठी अमराठी वाद सुरू आहे त्याच्यावरून तुम्हाला काय वाटतं नाही सध्या आम्हाला त्या बाबतीत काही विषयच काय वाटत नाही असं की शेवटी जी जुन्या पिढीतले लोक जे आहेत ते आज एवढं स्पष्ट आणि क्लिअर कट मराठीमध्ये बोलत आहेत आमच्याकडे ज्या टायमाला ग्राहक येतो जर कुठला ग्राहक जर हिंदी मध्ये बोलायला लागला तर आम्ही त्याला सांगतो बाबा मी महाराष्ट्रामध्ये राहतो तुला मराठी बोलणं काळाची गरज आहे या विषयावरती ते आम्ही सगळ्यांची बोलतो आता माझे नातवंड मुलं बिल सगळं मराठी शाळेमध्ये शिकतात सर ओके येणाऱ्या ग्राहकाशी बी आम्ही संयमाने बोलत असतो व्यापार करत असतो आणि पुणे शहरामध्ये सगळं खेळीमिळीचं वातावरण आहे तुम्हाला काय वाटतं मराठी बोलणं महाराष्ट्रात राहता मराठी बोलणं का गरजेचे आहे तुमच्यासाठी नाही मराठी बोलणं ही काळाची गरज आहे शेवटी आपण महाराष्ट्रामध्ये धंदा करतो महाराष्ट्रामध्ये राहतो आपण महाराष्ट्र ही आपली भूमी आहे लक्षात ठेवा या ओके या भूमीशी मी संमत आहे आणि जर नवीन कोण जर व्यापारी येत असतील किंवा बिहारचे येत असतील तोडक मोडक जर बोलत असतील तर त्यांना समजून सांगायचं बाबा तू मराठी बोल चांगलं बोल आणि समोर त्यांनी त्यांना प्रतिसाद दिलाही पाहिजे की बाबा मी मराठी बोलण्यास शिकतोय बोलतो बघ बागा मी मराठी क्लिअर बोलेन या विषयाशी मी माझी बांधील केली खर तर यांचे आई वडील वयाच्या अकराव्या वर्षी पुण्यात आले इथेच स्थायिक झाले त्यामुळे याला यांना मराठी बोलण्यात कुठलाही अडचण नाही किंबहुना त्यांनी मराठी भाषेसोबतच मराठी संस्कृती देखील आत्मसात केली आहे तुमचं नाव सांगा मला तुम्ही कुठून आलात विनोद चिल्लाळ मी आंध्र मधला आहे बरं सध्या तेलंगणा पण तुम्हाला मराठी बोलण्यात काही अडचण आहे नाही मला जन्म पुण्यातलाच आहे अच्छा पण तुम्ही घरी कुठली भाषा बोल मराठीच बोलता मराठीच बोलताय पण तुमची मूळ भाषा कोणती आहे मूळ तिकडची हे तेलुगू तेलगू भाषा आहे पण आता महाराष्ट्रात तुमचे व्यवहार जे आहेत ते सर्व मराठीच मराठी तुम्हाला ही कशी शिकली तुम्ही शाळेत गेलात जबरदस्ती केली काय म्हणजे राहत होतो ते सगळे मराठीच लोक ओके अच्छा मराठी लोकांमध्ये यांची काय म्हणू शकतो आपण पालन पोषण झालं यांची जडणघडण जी आहे ती मराठी लोकांमध्ये झाली त्यामुळे आपसुकच मराठी भाषा जी आहे ती यांनी लहानपणापासूनच आत्मसात केली तुमचं नाव सांगा माझं नाव संजय परमार आहे मी मूळचा राजस्थानचा आहे आमच्या अनेक पिढ्या महाराष्ट्रात गेलेल्या आहेत आणि महाराष्ट्रात आम्ही मराठी शाळेतच शिकलेलो आहे आणि मराठी बोलण्यात आम्हाला कुठलीच अडचण नाही आहे आणि आज तुम्ही हा चांगला दिवस आषाढी एकादशी जर निवडलाय पांडुरंगाच्या कृपेने महाराष्ट्राचं सगळ्यात मोठा जे जे कारवाई अशी हो आमची मराठी माणसाची इच्छा आहे तुम्हाला काय वाटते महाराष्ट्रात येणाऱ्या बाहेर रा राज्यातून जी लोक येतात व्यापारी येतात किंवा वेगवेगळ्या कामासाठी जी लोक येतात त्यांनी मराठी शिकणं का गरजेचं आहे कारण की महाराष्ट्राबद्दल आम्हाला अभिमान आहे आणि महाराष्ट्रात मराठी बोलणं हे आम्हाला सगळ्यात महत्वाचं वाटतं जसं आपण कर्नाटक सायड तामिळनाडू साईडला गेला तर तेथील लोक हिंदी येत असून ते तमिळ बोलत जातात तसं महाराष्ट्रात पण महाराष्ट्र आणि महाराष्ट्रात बोलायलाच पाहिजे असं आमची अपेक्षा आहे तुमचं नाव सांगा मला तुमचं नाव काय अच्छा तुम्ही कुठून पुण्यावर येऊनच कुठलं मूळ कुठलं हो पण काय वाटतं तुम्हाला जो वाद सुरू आहे मराठी बोललंच पाहिजे अशी एक प्रकारे सक्ती केली जाते किंवा काही लोक म्हणतात मी मराठी बोलणारच नाहीये तर त्यांना तुम्ही काय सांगा आम्ही त्यांना सांगणार की मराठी बोला म्हणून जेव्हा तुम्ही ग्राहकांशी बोलताय ते लोक जेव्हा मराठी बोलतात किंवा हिंदी बोलतात तुम्हाला <laughs> काही अडचण येते काही नाही काही नाही काही अडचण नाही येतात बरं मराठी बोलली पाहिजे हो मराठी बोलली पाहिजे ओके तर आपण पाहू शकता हे बहुतांश व्यापारी आहे त्यांचं या परिसरात दुकान आहेत त्यामुळं यांनी मराठी आत्मसात केली कारण या ठिकाणी जे ग्राहक येतात ते बहुतांश ग्राहक मराठीत आहेत ते मराठी त्यांच्याशी संवाद साधतात त्यामुळे यांनी देखील आपली भाषा मराठी भाषा म्हणून स्वीकारली आणि त्या दृष्टीनं यांचा देखील पुढचा प्रवास जो आहे तो सुरू आहे नाव काय तुम्ही कुठून आला मी राजस्थानवरून आणि माझं नाव आहे संजय सोनैया अच्छा आम्ही जन्म माझा इथं झालं शिक्षण माझं इथं झालं आम्ही बऱ्यापैकी मराठी बोलतो बऱ्यापैकी मित्र आमचे मराठी आमच्यातनं तर कधी कधी असं आमची भाषांना मराठीतच बोलचाल जास्त होती आम्ही गप्पे पण मारतात तर मराठीतच मारतो तुमची मूळ भाषा कोणती आहे जय मारवाडी भाषा मार पण त्या भाषेत कधी नातेवाईक असतील किंवा घरात म्हणा इतर संवाद साधताय कुठे हा आता बाहेर आले तर त्यांना एवढं नाही त्या टायमाला आमची मातृभाषा म्हणजे मारवाडी बोलतो पण जास्त जर आमच्या दय ते मराठी भाषेतच असतं बोलतो तुम्हाला आम्ही कस्टमर जरी आले गिरायक जरी आले तरी मी त्याला स्टार्टिंगला आम्ही मराठीचा टोळत करतो की बाबा स्टार्ट काय पाहिजे काय नाही पाहिजे स्टार्टिंग वर्ड आमचे मराठीतच असतं व्यापारी जरी आलो कोण याला आम्ही मराठीच बोलतो आमचं मानता असं म्हणणं आहे की मराठी अशी की सगळ्यांना यायलाच पाहिजे महत्वाची बरं पण आता जो वाद सुरू आहे किंवा ज्याच्या मारहाण सुरू आहे सुरू कुठे मारहाण सुरू आहे किंवा कुणी म्हणतं मी ही भाषा बोलणारच नाहीये ज्याची गरजेचं काय याच्यावर तुम्हाला काय वाटतं आता अशा प्रकारे व्हायला पाहिजे सगळ्यांनी शिकायला पाहिजे असं म्हणणं आहे की ते आवर्जून शिकणं फार महत्वाचं कारण इथं राहतो तर ती भाषा जरुरी एकमेकांना अंडरस्टँड करण्यात बोलणं करण्यासाठी एवढं तुमचं नाव काय पुढे गुजरातला आहे आमच्या इथे पुण्यात चौथी पिढी आहे आणि आम्ही म्हणजे आमच्या इथे सगळे सगळं आम्ही मराठी अशा आम्ही बोलतो ओके परंतु ज्या प्रकारे काही लोक येतात आम्ही मराठी बोलणारच नाही म्हणतात त्यांना तुम्ही काय सांगा नाही ते ऍक्च्युअल कसं माहितीये का आपण महाराष्ट्र राहतो मला आम्ही गुजरात असो मारवाडी असो पण मराठी आपण महाराष्ट्र राहतो तर मराठी बोलायलाच पाहिजे पण काय असो बरे थोडं पण मराठी ह्याच्यामध्ये हे बोलणं कंपल्सरी कंपल्सरी पाहिजे आणखी काही व्यापारी आहेत जे याच विषयावर खरं तर बोलण्यासाठी मोठ्या संख्येने जेव्हा मी यांना सांगितलं की असा विषय आहे तेव्हा हे सर्व व्यापारी स्वतःहून पुढे आले आणि मराठी मराठी हा जो काही वाद आहे त्यावर आम्हाला बोलायचं असं यांचं म्हणणं होतं तुमचं नाव काय संजय जैन आहे बरं आणि आम्ही मूळ राजस्थानची जे पण आता आमची पण दुसरी पिढी आहे आणि इथं मराठी आम्ही एकदम म्हणजे प्रेमळ भाषेने बोलतो काही त्रास नाही कोणाला काही प्रॉब्लेम नाही आहे पण आम्ही बोलताना ग्राहक आमची पण मराठीने बोलतात आणि एकदम सिम्पल आणि सोब एकदम सोबर भाषा आहे आपला एकदम म्हणजे चांगली आहे असं काही त्रास आता पण कधी आला नाही आहे त्यामुळं तुम्ही काही लोक आहेत जे पुण्यात पुण्यात राहतात मुंबईत राहतात मराठीला विरोध करताना दिसतात म्हणजे आम्हाला बोलायची नाहीये शिकायची नाही असं म्हणतात त्यांना तुम्ही काय सांगा त्यांना सांगायचं का तुम्ही महाराष्ट्रात राहता तर थोडं मराठी बोलणं शिका तुम्ही मी बोला सगळ्यांशी प्रेमाने बोला सगळ्यांना बोला आणि दुसऱ्याने पण तुम्ही तुमच्याशी प्रेमानेच बोलणार त्याला काय प्रॉब्लेम नाही अजिबात ओके काही तरुण दिसत आहेत आपण त्यांच्याशी देखील बोलूयात तुम्ही कुठून आला सांगा मी मूळ राजस्थानचं आहे माझं नाव चिंकेश जैन आहे आणि ऍक्च्युअली माझे आजोबा आलते अच्छा आणि नंतर वडील आता मी तिसरी पिढी आणि माझी चौथी पिढी पण आहे आणि ते ऍक्च्युली मारे शाळेमध्ये शिकते आणि आम्हाला काही विरोध नाही याच्याबद्दल आणि शिकायला पण चांगलं वाटतं मराठी तुमचं नाव सांगा मी प्रेमदीप प्रजापती आहे मी लगभग पंचवीस वर्ष झाले मध्ये राहतो आणि माझ्या प्रमाणात बोलायला मी गुजरात मी तरी मराठी पूर्ण येईल आत्मसात की पूर्ण येते मला पहिल्यापासून येते चांगली वाटते मराठी वाटते काही अडचण नाहीये किंवा काहीच नाही काही अडचण नाही मला बोलायला काय मला कोणी जबरदस्ती केली का मराठी शिकलीच पाहिजे असं काही नाही पहिल्यापासून येत जबरदस्ती पण का नाही पहिल्या पासून येते ओके तुमचं नाव काय दादा माझं नाव मिहुल मोदी आहे सर मी गुजरातचा आहे पण माझा जन्म पुण्यातच झाला आहे शाळा पण पुण्यातच झाली आहे मराठी भाषा ही होती मराठी विषय होता okay. मराठी शिकलोय चांगलं मराठी बोलतोय okay. लिहिता येतं वाचता येतं सगळं करता येतं मराठीमध्ये आणि महाराष्ट्रात आपण राहतोय तर महाराष्ट्राची जी भाषा मराठी आहे ती यायला पाहिजे त्याचं कारण असं आहे का जे लोकल पब्लिक महाराष्ट्राची आहे त्यांना मराठीशिवाय दुसरा कुठला विषय येत नाही एका इकडे येऊन कर्नाटक मध्ये का काय बोलणार नाही एका मध्ये बोलणार नाही म्हणून okay. थोडीफार मराठी तुम्हाला यायलाच पाहिजे कुठल्याही आपण महाराष्ट्रात राहतोय महाराष्ट्राची जी, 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 जी मराठी आहे ती तुम्हाला येणं तर आपण पाहू शकता हे पुण्यातील खर तर अमराठी भाषिक असे ना म्हणता येणार नाही कारण अनेक वर्ष ते इथंच राहतात इथंच त्यांचा जन्म झाला मराठी शाळेत शिकले मात्र सध्या महाराष्ट्रात जो मराठी अमराठी वाद सुरू आहे त्यांच्याकडे पाहून असं कुठं वाटत नाही आहे की हे कुठं अमराठी असतील आणि यांचा मराठी भाषेला कुठेही उलट विरोध नाही आहे याउलट हे महाराष्ट्राच्या मातीत थोडक्यात आपण काय बसतो का समरस झालेत फक्त मराठीच नाही तर महाराष्ट्रातील मराठी सण उत्सव देखील त्यांनी स्वीकारलेत आणि तितक्याच मोठ्या संख्येने म्हणजे ज्याप्रमाणे मराठी लोक इतर सण साजरे करतात त्याचप्रमाणे हे देखील प्रत्येक सणात तेवढ्यात उत्साहाने सहभागी होतात आणि तितक्याच जोरात मराठी सण देखील हे सर्व नागरिक साजरे करत जय भवानीवानी किरण शिंदे जय भवानी